आता नंतर नारळ वर्षी आली शिर्डी जाण्याचं.
आणि ओम साई ग्रुपचे सर्व सदस्य जात दोन गाडी.
झोपा पक्ष होतो म्हणजे काय रूम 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 रूम. नमस्कार मंडळी, सर्वांना जय महाराष्ट्र. पुन्हा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये मी सचिन, पुन्हा मी कोकणी सचिन मराठी यूट्यूबला तुमचे सर्वांचे स्वागत करतो. तर मंडळी, आम्ही दरवर्षी कोकणामध्ये भरपूर पाऊस झाल्यानंतर आम्ही शिर्डीत जातो आणि तर श्रावण पण चालू होणार आहे. श्रावणाच्या अगोदर आम्ही शिर्डीत जातो आणि उद्या आहे गुरुपौर्णिमा. तर तुम्हाला सर्वांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. मंडळी, ओम साई गॅरेज दापोली दोन गाड्या आहेत एर्टिगा आणि मी 16 जण असतो आणि काही लोक आज कॅन्सल पण झाले, तो पण पुढच्या वर्षी येतील. तर मंडळी, आम्ही आता निघतो, पाऊस पण भरपूर पडतोय. तर चला, आज आमचा शिर्डीचा प्रवास बघूया. आता आम्ही शिर्डीला निघालो. तर आमच्या दोन गाडी एर्टिगा आहेत, त्या बघू शकता. त्या टाइम पहिलं गाडीला हार बांधतो, नंतर नारळ थोडं आम्ही शिर्डीचा प्रवास चालू करतो. बघू शकता, आमच्या नित्याची न्यू गाडी आहे. आणि सर आमचे मेंबर धीरज, आमचा मेस्त्रींचा पोरगा. तर आमची दुसरी गाडी बघू शकता, समीर हार बांधतोय एर्टिगा. ही आम्ही ह्या गाडीत आम्ही पहिले शिर्डी जायचो आणि सर्व ही कृपा आमच्या मेस्त्रींची आहे. शिर्डी आम्हाला मेस्त्रीने दाखवली, त्यांचा माझा प्रवास चालू झाला. आज माझा हा 7 वर्ष आली शिर्डी जाण्याचं, कारण शिर्डी बघायचा हा पण एक पुण्याचं काम असतो. जेव्हा बाबा बोलवतो तेव्हा आपण जातो, पण मी शिर्डी बघतोय मेस्त्री म्हणून बघतोय. तर बघू शकता, आता आमची ही गाडी नेहमीची आहे शिर्डीची एर्टिगा मेस्त्रींची. आणि ज्या माणसाला आपण एक आशीर्वाद बघितला बाबांचा, हा मोठा पुण्याचा काम आहे. आणि तुम्ही बघू शकता, हा आपला ग्रुप आहे सर्व सर्व तेजूबेजू सर्व. आणि आज आपण पाऊस पण भरपूर आहे. आणि हे आमचे न्यू मेंबर आहेत गावडे काका. आणि त्याची आमच्या गाडी आहे, नवीन गाडी घेतला भावान आपल्या. आमचा नित्य आहे, त्याची त्या नवीन गाडी घेतला भावान एर्टिगा. नक्की तुम्हाला गाडी लागली भाड्याला तर कॉन्टॅक्ट नक्की करा. बघू शकता आमच्या दोन्ही गाड्या आजच्या शिर्डीतल्या. तर आम्ही दोन्ही गाड्या आज लावल्या शेजारी, बघू शकता. आणि देवाला वंदन करून साईबाबांना आम्ही नारळ फोडणार आणि त्याच्यानंतर आम्ही पुढचा प्रवास चालू करणार. तर आमचे गॅरेजचे मालक, ओम साई गॅरेजचे मालक विजय चोगले, आमचे अध्यक्ष, त्याने आम्हाला अख्खी दुनिया शिर्डीची दाखवली. शिर्डीत कसं जायचं आणि शिर्डीत कसं फिरायचं ते त्यांच्या कृपेने आम्ही सर्व फिरतोय. तर चला, अध्यक्षांच्या कृपेने आपण नारळ फोडूया.
शिर्डी ट्रिप आणि आमचे पवारसाहेब मनस्थ आहेत. हा पुढे चला. ओम साईराम बोला, ओम साईराम.
च्या ओम साई ग्रुपची शिर्डीला पिकनिक निघाले, सहल निघाले आणि ओम साई ग्रुपचे सर्व सदस्य आज दोन गाडीसमोर उभे आहोत. आणि आम्ही आज जो प्रवासाला निघालो साई चरणी, देवा साई चरणी प्रार्थना आहे की आमची ही सहल चांगल्या प्रकारे पार होते, ती शुभेच्छा घेऊन आशीर्वाद साईबाबांचा घेऊन आम्ही सहलीला निघतोय.
हॅलो बाबू, हा बाबू बोल ना बेटा.
तर आमचा जर्नी चाललाय शिर्डीचं.
हॅलो
आमचे वाहन चालक विजय चोगले आणि पुढे बसले ते तेजू.
हॅलो
तर आमच्या गाडीतले पाठचे बघू शकता आमचा ग्रुप सर्व ओम साई ग्रुपचा, महेश, समीर
हॅलो, हा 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 अच्छा, गाडी दिली. हा
आणि इकडे रमेश बघू शकता.
हा,
तर चला आमची आज जर्नी बघूया.
हा, ऑइल तरी बदलला होता, चेक
व्हिडिओ चालू तर कर.
चालू केले.
दापोली bye bye. तर मंडळी आम्ही आता आलोय खेरडीत CNG भरायला आणि आपला मित्र भरतोय. भाऊचं नाव ऋषी पूर्ण मस्कर.
ऋषी मस्त.
तो आमच्या गाडी CNG भरतोय आणि बघू शकता नवीन पंप झाला CNG खेरडीमध्ये आहे. जर तुम्ही दापोली तुम्हाला नाही भेटलं तर इथे येऊ शकता नक्की. पंप बघू शकता सुंदर किती येतो आणि पूर्ण हायवेला टच आहे पूर्ण हा CNG. हा खेरडी हायवे पूर्ण मुंबई हायवे म्हणजे आपला. आणि आमचा रमेश शिगवण. रमेश भाई, आम्ही चाललोय आता शिर्डीत. कुठला?
खेळडी.
कुठल्या वाडीतला? ओके. तर मंडळी आता आम्ही थांबलोय ते म्हणजे पिसईमध्ये. जरा चहा घेतो आणि पुढे जातोय. पाऊस पण कोकणामध्ये भरपूर आहे. आमचा तेजूभाई बड्डे बॉय आमचा पहिला आणि आमच्या दोन्ही या गाड्या आणि बाकी सर्व गाडीत बसली आहेत. मी भिजतोय. आणि इकडे बघू शकता स्वामी समर्थ वडापाव सेंटर. वडापाव खात आम्ही खायची तयारी आमच्या काही लोकांची. चला तर आम्ही पुढे प्रवास चालू करतो. आता आम्ही आलोय सोवेलीत. किती सुंदर निसर्ग आहे बघू शकता कोकणातलं.
कारण कोकणातलं हेच विषय मोठा आहे. पाऊस जेव्हा पडतो तेव्हा हा निसर्ग बघण्याचा एक एन्जॉय आहे आपल्या कोकणामध्ये. तर मंडळी, आम्ही दापोलीत निघालो आणि आता जस्ट माणगावला पोचलोय, कारण पाऊस जास्त होतो त्यामुळे आम्ही सर्व थांबून, म्हणजे समोर रस्ता दिसत नव्हता. त्यानंतर आम्ही आता आनंद भवन इथं आम्ही एक आस्वाद घेतोय जेवणाचं. तर व्हिडिओ तुम्हाला जेवणी दाखवू शकत नाही, तर आमचा शिर्डीचा प्रवास तुम्हाला दाखवतो पुढचा. चला, हे आमचे मित्रमंडळी आनंद भाऊचा साथ घेणार, ते काही खाल्लं ते बघू शकता. ओम साई ग्रुपचे दापोलीतले सहकारी सर्व. हा आमचा गाडीचा मालक नित्याबाई, हे मोरे एका ड्रायव्हर, आमचा ओम साई गॅरेजचा एक सभासद धीरज आणि हा मोरेकांचा चिरंजीव आणि तो आमचे ओम साई गॅरेजचे मालक विजय चोगले त्यांचे चिरंजीव, आमचे मोरेकांचे चिरंजीव समीर भाई, महेश जागडे, आमचे विजय मिस्त्री, रमेश शिकवण, संजय पवार, तेजू आणि दाऊ. आता मी जस्ट जेवायला बसतोय.
शिर्डीला हुरहुर होती मनाला, कधीतरी जाऊ शिर्डीला, डोळ्यान पाहू साईलीला, आळवू त्या शिर्डी माऊलीला, या साईनाथा. चरणावरी घे तू आता साईनाथा, तुझ वीण ना कोणी दाता. चरणावरी घे तू आता साईनाथा, तुझ वीण ना कोणी दाता. मला न्यावयाला हो, मला न्यावयाला.
तर बघू शकता, आता आम्ही खोपोली आलोय आणि खोपोली रस्ता आहे. खोपोली मार्ग आहे सर्व बघू शकता.
लोणावळ्यामधला हायवे बघू शकता, एक्सप्रेस हायवे. आता आम्ही जस्ट लोणावळ्यामध्ये आहोत आणि हा लोणावळ्यामधला हायवे सर्व आहे.
आपण आता लोणावळा बाजारपेठ ना जरा.
ते ह्या भेटले.
हा लोणावळे घाट आहे. तर धुका बघू शकता किती आहे आणि समोरनं गाडी येणाऱ्या, म्हणजे रस्ता तर दिसत नाही अजिबात. मोबाईलला क्लिअर येतोय. धुका बघू शकता लोणावळा घाटामध्ये किती येतो.
बघायला.
फोन करू सांग ना भाऊ बरोबर.
तर बघू शकता आपण मेणे महाबळेश्वर अशी इकडं पण कंडिशन आहे.
4 वाजता पाऊस दाखवतो रे.
तर बघू शकता सर्व लोणावळा आहे, चिक्की सेंटर लोणावळ्यातला फेमस सर्वात. रात्रभर प्रवास करून आता सकाळ झाली नाही, आता आलो तर संगमनेरला बघू शकता. आणि अजून आमची पाटणं गाडी घेते त्यासाठी आम्ही थांबलो इथे. हा शिर्डीचा जरा रस्ता आहे.
हे शिर्डी प्रवेशद्वार.
लवकर चालू केला.
चालू आहे ना, घेतलं मी अगोदर बागचा. हे नाही बरोबर. उचला.
इकडे बाहेर काढत होता.
मोबाईल बघत होता काय?
त्याला आपण घेतो शिंगावर.
मोबाईल वर बघत होता तो. हॉल पण नाही मारला जरा.
आपण घेतो ते शिंगावर.
रूम पाहिजे काय? Room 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 room.
इथं नाही भेटणार. त्यांना बोलला बघा, इथं बोलला ना. कोण आले?
साई शिर्डीच्या पवन नगरीमध्ये आम्ही आता आलो आहोत
काय गर्दी नाही.
आणि फारच गर्दी दिसते शिर्डीमध्ये
गुरुपौर्णिमा म्हणून.
गुरुपौर्णिमेचं.
गर्दी असणारच, गर्दी काय आपला गेला.